नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण नवरात्री स्पेशल राजगिऱ्याचा पराठा आणि शेंगदाण्याची चटणी कसे करतात ते पाहणार आहोत. राजगिरा पिठाचा पराठा बनवण्यासाठी मी एक बाउल राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, मिरची बारीक कुटून घेतलेलं आहे, सेंधव मीठ घेतलेलं आहे आणि एक छोटासा रताळ उकडून घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून मळून घेते, पीठ मळून घेते. परातीमध्ये मी एक बाउल राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर रताळ व्यवस्थित हाताने स्मॅश करून घालूया. त्यानंतर मिरची आणि सेंधव मीठ. आधी पाणी न घालता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता थोडंसं पाणी घालून हे पीठ चांगलं मळून घेऊया. राजगिऱ्याचं पीठ, रताळ, मिरची आणि सेंधव मीठ घालून सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडं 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 पाणी घेते, पीठ मळून घेते. पीठ चांगलं मळून घेते पाणी घालून. जास्त पाणी लागत नाही ह्याला, थोडं थोडंसं पाणी घेत मळायचं आहे. राजगिऱ्याचा पराठा करण्यासाठी पीठ मळून झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे आपण अर्धा तास झाकून ठेवते. त्यानंतर आपण पराठे करून घेऊयात. तोपर्यंत मी या पराठ्याबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी करून घेते. खाण्यासाठी मी शेंगदाण्याची चटणी करून घेणार आहे. त्यासाठी मी ह्या वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून त्याची साल काढून घेतलेले आहेत. एक हिरवी मिरची, सेंधव मीठ, साखर आणि 2 चमचे दही घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून स्मूथ अशी पेस्ट करून घेते. शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात सर्व साहित्य घातलेलं आहे. शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे, दही, मीठ, साखर आणि मिरची. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालते. आता हे मी एकदम पातळ अशी पेस्ट करून घेते. आपण इडली डोशाबरोबर खाण्यासाठी जशी खोबऱ्याची चटणी बनवतो त्या पद्धतीने ही चटणी बनवायची. शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते. ह्याला तडका आपल्याला आवडत असला तर तडका जे हिंग, तूप आणि जिऱ्याचा तडका देऊ शकता. मी तडका देणार नाही, हे मी अशीच ही चटणी खूप छान लागते. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. राजगिऱ्याचा पराठा करण्यासाठी आपण पीठ मळून ठेवलं होतं, अर्धा तास झाकून ठेवलेलं, चांगलं मुरलेलं आहे. आता आपण पराठे करायला घेऊयात.
राजगिऱ्याचा पराठा करण्यासाठी मी एवढा छोटासा गोळा घेतलेला आहे. आता ह्याला मी पीठ लावून घेते. राजगिऱ्याचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हे आपण फुलके कसे करतो त्या आकाराचे लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही, मग एवढ्या एवढ्या आकाराचं लाटून घ्यायचं आहे. साधारण ह्या जाडीचा पराठा आपला तयार झालेला आहे. आता मी हे भाजून घेते. पराठा भाजण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. थोडंसं तूप लावून घेते आधी मी तव्याला. त्यानंतर आता आपण लाटून घेतलेला पराठा यामध्ये घालते. आपण लाटून घेतलेला पराठा मी नॉनस्टिकच्या तव्यात घालते. तर दोन्ही बाजूंनी तूप लावून चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. पराठा एका बाजूनी चांगला भाजलेला आहे, आता उलटून घेते. पराठा दोन्ही बाजूंनी चांगला दुसऱ्या बाजूंनी चांगला भाजलेला, आता उलटून घेते. मस्त असा खरपूस चांगला भाजलेला आहे. आता हे पराठा मी एका डिशमध्ये काढून घेते. राजगिऱ्याचा पराठा आणि शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं. असेच नवनवीन छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.